गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित पवार यांच्या आधिपत्याखालील हळगाव येथील जय श्रीराम साखर कारखान्यातील एका अधिकाऱ्यास नानज गावामध्ये मतदारांना पैसे वाटप करताना पकडले. वायसेवाडी येथेही बारामतीच्या एका व्यक्तीस पैसे वाटप करताना पकडले. जामखेड तालुक्यातील नानज गावात मधुकर मारुती मोहिते याला पैसे वाटप करताना शहाजी गाडे, ओम मोरे, योगेश रजपूत, मंगेश काकडे, राज पवार, रघुनाथ मोहोळकर, महेंद्र मोहोळकर यांनी पकडले. त्यांनी त्यास पोलिसांच्या ताब्यात घेत दिले. पोलिसांनी फिरत्या पथकाने दिलेल्या पंचनाम्यात या व्यक्तीकडे सत्तेचाळीस हजार रुपये सापडले आहेत. यातील काही पैसे पांढऱ्या पाकिटांमध्ये टाकले होते, तर काही पाकिटे रिकामी होती. कर्जत तालुक्यातील वायसेवाडी येथेही अमोल दत्तू जमदाडे ही व्यक्ती मतदारांना प्रलोभन दाखवत असल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेण्यात आली आहे. जमदाडे यांच्याकडे त्रेपन्न हजार रुपये आढळले आहेत. जमदाडे बारामती तालुक्यातील रहिवासी आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी नितीन पाटील यांनीही या प्रकरणाबाबत माध्यमांना माहिती दिली असून हे दोघेही या मतदारसंघातील नसताना मतदारसंघात आले, तसेच मतदारांना प्रलोभने दाखवताना पकडण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.